मुंबईत काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या समोरच व्यासपीठावरून आमदार भाई जगताप यांनी काँग्रेसच्या हक्काचा असणारा माण खटाव मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसलाच मिळावा अशी विनंती केली. यामुळे काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या मनातही रणजितसिंह देशमुख यांना संधी देण्याची इच्छा असल्याचे स्पष्ट होत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनीही जिल्ह्यात दोनच जागांसाठी प्रयत्नशील असून माणची जागा काँग्रेसला मिळण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
सांगतीलच. बाबा, एक विनंती आहे, कराड दक्षिणचा प्रश्न येतच नाही, हे समोर आहे, माण बाजूला आहे, बाजूला माण आहे आणि तिथली परिस्थिती त्यांना चांगली माहिती आहे, कारण आमचं हितगुज चाललेलं असतं काही ना काहीतरी. एक दोन हजार एकोणीस मध्ये तिथे कोणी लढला नाही, अपक्षांनी एकत्र येऊन एकाला लढवला. त्यामुळे कोणीही जरी तिथे शड्डू ठोकला तरी तुम्ही शड्डू ठोका आणि ती जागा काँग्रेसची. तुम्ही बंटी पाटील, तुम्ही चर्चेत आहात, मी फक्त मुंबईपुरतंच मर्यादित मला ठेवलं, मला माहित नाही, मला महाराष्ट्रात घुसवलं असतं तर फार मजा आली असती. मुंबईमध्ये ह्यांचा ह्यांचा थोडासा हा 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 बर्फ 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 आहे आहे आणि म्हणून कारण आवश्यक आहे ते जे परंपरागत काँग्रेसचं राहिलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे बंटी पाटील, आपण या बाबतीमध्ये लक्ष घाला आणि ती जागा काँग्रेसच्या पदरात कशी पडेल आणि तिथे सुद्धा आमचा एक बहादर कसा निवडून येऊ शकेल याची सुद्धा तुम्हाला सगळ्यांना तयारी करावी लागेल. मला आनंद आहे एका गोष्टीचा.
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.